राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांची kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता, तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9767837999 आणि 9890033961.
राहाता तालुक्यात शनिवारी अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली होती. यामध्ये वाऱ्याचा वेग प्रचंड असल्यानं तिसगाव, राजुरी, बाभळेश्वर यासह अनेक ठिकाणी झाडे पडले, तर काही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तसेच डाळिंब बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आज सकाळी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेतली. बाभळेश्वर येथील भाऊसाहेब मस्के यांच्या कांद्याची चाळ तसेच राजुरी पिंपरी रोड लगत असलेल्या राहुल कसाब यांच्या झालेल्या डाळिंब बागांचं नुकसान, राजूर येथील डाळिंब रत्न बीटी गोरे यांची डाळिंब बाग, राजूर येथील यशवंतराव चव्हाण विद्यालय या ठिकाणी झाडे पडून झालेलं नुकसान अशा अनेक ठिकाणी जात नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून त्यांच्याशी संवाद साधून नुकसानाची माहिती मंत्री विखे यांनी घेतली. यावेळी अधिकारी व शेतकरी उपस्थित होते.